दोन टर्म खासदार राहिलेले sadashiv lokhande लोकसभा निवडणुकीत यंदा मात्र आपटले, पण सत्तेत राहण्यासाठी त्यांचा जीव घुसमटतोय की काय असा प्रश्न आता सर्वांनाच पडलाय. कारण नगरच्या राजकारणात सर्वात जास्त उठून दिसणाऱ्या shrirampur vidhan sabha मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी माजी खासदार लोखंडे साहेब यांचे चिरंजीव आणि यासोबतच इच्छुकांची भली मोठी यादी समोर आले. बरीतले विद्यमान आमदार आहेत लहू कानडे हे काँग्रेसचेच. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत शिर्डीचा खासदार जरी काँग्रेसचा झाला असला तरी श्रीरामपूरमधून लीड हे महायुतीच्या उमेदवाराला मिळाले. त्यामुळं काँग्रेसकडून hemant ogle यांनीही उमेदवारीसाठी मतदारसंघात तळ ठोकलाय. साध्या सोप्या भाषेत बोलायचं झालं तर श्रीरामपूरमध्ये येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीचं वर्णन करायचं म्हटलं तर जाळंदूर संकटच आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. आता या सगळ्यात मुलाच्या पराभवाचे उट्टे काढण्यासाठी vikhe patil इथं महायुतीच्या उमेदवाराला जोर देतील यात काही शंकाच नाहीये. त्यामुळं श्रीरामपूरचं ग्राउंड विधानसभेला कोणत्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहतंय, श्रीरामपूरच्या आमदारकीचा गुलाल नेमक्या कोणाच्या कपाळाला लागतोय त्याचंच केलेलं हे सविस्तर डिकोडिंग. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. बेलापूर स्टेशनच्या अवतीभोवती पसरलेली वस्ती पुढं shrirampur शहर म्हणून आकाराला आली. आज हे शहर जिल्हा मुख्यालयाची मागणी करतंय. अनेक वर्षापासून ही मागणी प्रलंबित आहे. बॅरिस्टर ramrao adik, bhanudas murkute आणि jayant sasane यांचा हा मतदारसंघ दोन हजार नऊ ला अनुसूचित जातींसाठी राखीव झाला. यानंतर काँग्रेसकडून bhausaheb kambale यांनी मतदारसंघाचं दोन वेळेस प्रतिनिधित्व केलं. दोन हजार एकोणीस ला bhausaheb kambale यांनी निवडणुकीच्या दरम्यान शिवसेनेत प्रवेश केला. तेव्हा बाळासाहेब थोरातांना हा मोठा धक्का समजला जात होता. पण थोरातांनी शहरात सव्वाशे राहत प्रशासकीय अधिकारी आणि लेखक असलेले लहू कानडे यांना उमेदवारी देऊन निवडून देखील आणलं. अनेक समाज उपयोगी योजना राबवल्यामुळं महाराष्ट्रभर त्यांचा परिचय होता. त्यात महत्त्वाची योजना म्हणजे ग्राम स्वच्छता अभियान. ही योजना राबवून ती योजना यशस्वी करून दाखवली. त्याची दखल देश पातळीवर देखील घेण्यात आली. त्यांच्या रूपानं ग्रामीण भागातील प्रशासकीय कामाची आणि मानसिकतेची खडानखडा माहिती असलेला अधिकारी, राज्याच्या धोरणात्मक वाटचालीला योग्य दिशा दाखवणारा आमदार मतदारसंघाला मिळाला अशी चर्चा कायमच श्रीरामपूरमध्ये झाली. पण मागच्या पाच वर्षाचा विचार केला तर काँग्रेसच्या आमदार साहेबांचं रिपोर्ट कार्ड म्हणावं तितकं चांगलं नाहीये. त्यात लोकसभेलाही श्रीरामपूरमधून काँग्रेसचं लीड मायनसमध्ये गेल्यामुळं कानडे यांची आमदारकी तशी गॅसवरच आहे. त्यामुळं ससाणे गटाचे hemant ogle काँग्रेसकडून उमेदवारीसाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेत. मतदारसंघात ससाणे गटाला मानणारा मोठा वर्ग आहे. जिल्हा बँकेचे संचालक karan sasane यांची तालुक्यात निर्णायक वोट बँक आहे. त्यामुळं काँग्रेसमध्ये श्रीरामपूरच्या जागेवरून तिकीट वाटपासाठी मोठी रस्सीखेच होणार हे तर फिक्स आहे.
मुळात दोन हजार एकोणीसला त्या जागेसाठी hemant ogle आणि आमदार कानडे यांच्यात रस्सीखेच झाली होती. मात्र बाळासाहेब थोरातांनी ससाणे आणि कानडे यांच्यात काही तडजोडी करून कानडे यांच्या पारड्यात उमेदवारी टाकली. आमदार लहू कानडे यांना नियोजनबद्ध पद्धतीनं विजयी करून विखे पाटलांची चांगलीच कोंडी केली. पण सध्या श्रीरामपूरचं जिओ पॉलिटिक्स बदलून गेले. कानडेंना नको, आता मला उमेदवारी द्या असं म्हणून काँग्रेसचेच ओगले आता अडून बसलेत. पण दुसऱ्या बाजूला महायुतीतही उमेदवारीचा मोठा जांगडगुत्ता झालाय. माजी आमदार bhausaheb kambale यांनी शिवसेना ठाकरे गटातून शिंदे गटात उडी घेत उमेदवारीसाठी आपली जागा कन्फर्म केली नाही, तोच लोकसभेला पराभवाचा धक्का बसलेले sadashiv lokhande किंवा त्यांचे चिरंजीव डॉक्टर chetan lokhande यांनी उमेदवारीसाठी शिंदे गटाकडे सेटिंग लावल्याची चर्चा मतदारसंघात आहे. आता या सगळ्या सीनमध्ये ashok karkhana निवडणुकीत ससाणे गटाची युती केलेले माजी आमदार bhanudas murkute यांनी मात्र आमदारकीची तलवार म्यान केल्यानं ते फक्त आपलं एक गट्टा मतदान ससाणे गटाच्या म्हणजेच ओगलेंच्या पाठीशी कसं लावता येईल याचा प्रयत्न करताना दिसतील. थोडक्यात काय, श्रीरामपूरच्या निवडणुकीसाठी मोठा गुंता असला तरी सध्या विद्यमान आमदार लहू कानडे, hemant ogle, bhausaheb kambale, sadashiv lokhande आणि chetan lokhande अशी नावं आमदारकीच्या रेसमध्ये सध्या फ्रंटला आहेत. आता येऊयात मतदारसंघातील जमिनीवरच्या मुद्द्यावर. shrirampur जिल्हा व्हावा यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टींची पूर्तता होऊनही अजूनही शहराला जिल्ह्याचा दर्जा न मिळाल्यामुळं हा मुद्दा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सर्वच राजकीय पक्षांसाठी हॉट टॉपिक ठरू शकतो. बाकी लोकसभेला महायुतीला मिळालेलं लीड, विखे पाटलांची ताकद, लोखंडे पितापुत्रांसारखे तगडे उमेदवार प्लसमध्ये असल्यानं काँग्रेसच्या उमेदवारासाठी ही लढत सोपी नसणार आहे. काँग्रेसकडून ओगले की कानडे यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणं बाकी असलं तरी ओगले यांच्या पाठीशी स्थानिक गट असल्यामुळं त्यांच्या नावाचा आग्रह काँग्रेस हायकमांडकडून केला जाऊ शकतो. दोन हजार नऊ पासून तसा balasaheb thorat यांचा वरचष्मा मतदारसंघावर राहिलाय. त्यांचं बारीक लक्ष असल्यामुळेच आतापर्यंत काँग्रेसला इथून हार मिळालेली नाहीये. पण लोकसभेचा निकाल कायम राहिला तर यंदा भाजपला पहिल्यांदाच shrirampur मतदारसंघ राखीव झाल्यानंतर पहिल्यांदाच खातं खोलता येऊ शकतं. मतविभाजन कोणाच्या पथ्यावर पडतंय, vikhe patil विरुद्ध थोरात यांच्यात वरचढ कोण ठरतंय, कांबळे बंड करतील का, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक दबाव गट कुणाच्या पाठीशी राहतील, या सगळ्या फॅक्टरवर श्रीरामपूरचा आमदार कोण हे ठरणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, श्रीरामपूरचा दोन हजार चोवीसचा आमदार कोण ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.